तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की सध्या म्हाडाच्या जवळजवळ दोन हजार तीस घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि प्रस्तावित वेळेनुसार किंवा प्रस्तावित वेळापत्रकानुसार उद्या अर्थातच चार सप्टेंबर दोन हजार चोवीस ही या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे अथवा होती असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. परंतु अनेक जण कमेंट्स करतायत सर की एकच दिवस राहिलेला आहे, माझे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय झालेले नाही आहेत, माझे इन्कम व्हेरीफाय होत नाही आहे, माझं डोमिसाईल व्हेरीफाय होत नाही आहे. अनेक अनेक कमेंट्स केले, सर तारीख वाढल्याचं आम्ही ऐकलेलं आहे, नक्की तारीख वाढलेली आहे का आणि जर खरंच वाढली असेल तर ऑनलाईन अपडेट का केलेले नाही, असे अनेक प्रश्न या तारखेसंदर्भात आलेले आहे. आणि नेमकं म्हाडाची तारीख खरंच वाढलेली आहे का किंवा वाढणार आहे का या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, ऑनलाईन म्हाडाच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याच्या मनात एकच धाकधूक आहे की आता नेमकं तारीख वाढणार आहे किंवा नाही, कारण मागेच म्हाडाने अपडेट दिलं होतं की म्हाडाची तारीख ही वाढवणार आहोत आणि अर्थातच एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही म्हाडाच्या घरासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख असेल असे कुठेतरी म्हाडाकडून अधिकृतरित्या जाहीर केलेलं होतं. पण अद्यापही या नवीन तारखेसंदर्भातलं अपडेट हे अद्यापही साईटवर करण्यात आलेलं नाही. म्हणजे आत्ता जरी आता बघा मित्रांनो पावणे आठ वाजता आहेत आणि आतापर्यंत जर तुम्ही म्हाडाच्या साईटला व्हिजिट केली तर तुम्हाला जुनीच तारीख दिसून येत आहे. लवकरच ती अपडेट करण्यात येईल असे कुठेतरी सांगण्यात आलेलं आहे. कारण आता अनेकांना प्रश्न पडला आहे की नेमका याची तारीख वाढलेली आहे का? तर मित्रांनो, याची तारीख वाढणार आहे, तुम्हाला कुठलीच का काळजी करायची आवश्यकता नाही. कारण अनेकांना हेच टेन्शन आहे की माझा I T R जे काय आहे ते अप्रूव्ह झालेलं नाही आहे, माझे इन्कम अप्रूव्ह नाही आहे, माझं डोमिसाईल अप्रूव्ह नाही आहे, तर मला अप्रूव्ह जर नाही झालं तर मी या लॉटरीसाठी अर्ज करू शकत नाही. किंबहुना अनेकांनी डोमिसाईल सर्टिफिकेट किंवा इन्कम सर्टिफिकेटसाठी तहसीलमध्ये अप्लाय केलेलं आहे, त्यांना सुद्धा एक टेन्शन आहे की चार तारीख जर लास्ट असेल तर आम्ही मात्र या लॉटरीपासून वंचित राहू. तर असं अजिबात होणार नाहीये. ही तारीख मित्रांनो एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पर्यंत अधिकृतरित्या वाढवण्यात आलेली आहे आणि याचं जे काही तारखेचं अपडेशन आहे ते आजच, म्हणजे मला वाटतं व्हिडिओ बनवेपर्यंत कदाचित झालं सुद्धा असेल, आजच याचं अपडेशन केलं जाईल किंवा उद्यापर्यंत याचं अपडेशन ऑनलाईन साईटवरती नक्कीच केलं जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला काळजी करण्याचं कारण नाही. फक्त एवढंच एवढंच आहे मित्रांनो की आता मला असं वाटतं की कदाचित कदाचित उशीर का होत असेल तर म्हाडामध्ये कदाचित सोडतीच्या तारखेसंदर्भात काहीतरी चर्चा होत असावी, कारण जर नवीन तारीख टाकायची म्हटलं तर त्याच्यामध्ये सोडतीची तारीख सुद्धा टाकणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे, म्हणून कदाचित याला थोडाफार उशीर होऊ शकतो. जर ही तारीख जर फिक्स झाली तर नक्कीच संपूर्ण वेळापत्रक जे काही नवीन वेळापत्रक आहे ते म्हाडाकडून प्रसिद्ध केलं जाईल आणि त्याचं अपडेशन हे म्हाडाच्या साईटवरती नक्कीच केलं जाईल. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना काही कारणास्तव या लॉटरीमध्ये भाग घेता आला नाही त्यांना मात्र नक्कीच आता एकोणीस सप्टेंबरपर्यंत या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची संधी पुन्हा एकदा म्हाडाकडून मिळणार आहे. कारण आपण पाहिलं मित्रांनो, म्हाडाचे जे काही साईट आहे, जे अ- अ- नवीन प्रणाली म्हाडाने अवलंबलेली आहे, त्याच्यामध्ये मागील लॉटरीपेक्षा यावेळेस अनेक जणांचे डॉक्युमेंट्स व्हेरीफाय व्हायला उशीर लागत आहे. कारण पूर्वीच्या लॉटरी मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या लॉटरीमध्ये जर तुम्ही इन्कम सर्टिफिकेट किंवा डोमिसाईल सर्टिफिकेट अपलोड केलं म्हणजे दोन दिवसामध्ये ते खरंच व्हेरीफाय व्हायचं. पण आता असं आहे की तुम्ही चार चार पाच पाच सहा सहा दिवस झाले तरीही ते व्हेरीफाय होत नाही. आणि नक्कीच इथे मात्र नक्कीच म्हाडाने विचार करावा की लवकर ते व्हेरीफाय करता येईल तितक्या लवकर ते व्हेरीफाय करावं. कारण जर समजा एखाद्या व्यक्तीने पंधरा सोळा सतरा तारखेला जर आपले डॉक्युमेंट्स अपलोड केले असतील तर त्याला तीन ते चार दिवसाचा कालावधी कालावधी लागत असेल तर मात्र ती व्यक्ती नक्कीच म्हाडाच्या लॉटरीपासून दुरावू शकते किंवा म्हाडाच्या या लॉटरीच्या घरापासून वंचित राहू शकते. आणि म्हणून म्हाडाला खरंच असं वाटत असेल की सर्वसामान्यांनी याच्यात भाग घ्यावा तर नक्कीच अपडेशनची प्रक्रिया ही थोडी वेगाने करावी, कारण जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते लवकरात लवकर व्हेरीफाय व्हावे अशी एक विनंती नक्कीच करण्यात येत आहे. कारण अनेक युजरचे आपल्याला अनेक प्रेक्षकांचे आपल्याला मेसेजेस आहेत मित्रांनो, त्यांनी हेच सांगितलं की आमचं I T R, आमचं डोमिसाईल आणि आमचं इन्कम सर्टिफिकेट हेच फक्त अपलोड होत नाहीत. अनेकांना डिजी लॉकरचा सुद्धा इश्यू येतोय, पण डिजी लॉकर संदर्भात आपण आपण ऑलरेडी माहिती पाहिलेली आहे. जर तुमचे आधार कार्ड, पती पत्नीचे आधार कार्ड, पॅन कार्ड, त्याच्यावरती तारीख, त्याच्यावरती नाव हे जर समान असेल, व्यवस्थित असेल तर तुम्हाला डिजी लॉकरला प्रॉब्लेम येणार नाही. पण तुमचा आधारवरती वेगळी तारीख आहे, पॅन कार्डवरती वेगळी तारीख आहे, आधारवरचं स्पेलिंग वेगळं आहे, पॅन कार्डवरचं स्पेलिंग वेगळं आहे, तर अशा बाबतीत मात्र तुम्हाला डिजी लॉकर व्हेरीफाय होणार नाही आणि यामुळं कुठेतरी तुम्ही या लॉटरीपासून वंचित राहू शकता. म्हणून डिजी लॉकर अपडेट करून घ्या. आणि ज्यांना ज्यांना ऑनलाईन अर्ज करायचे मित्रांनो, आम्ही अनेकदा सांगतो की ऑनलाईन अर्ज करताना काळजी घ्या की तुम्ही जे काही बँकेचे अकाउंट देतायत ते प्रॉपर द्या, बँकेचे डिटेल देतायत ते प्रॉपर द्या, कारण त्याच डिटेलवरती तुमचं जे काही रिफंड आहे ते रिफंड केलं जाणार आहे. कधी ही तारीख म्हाडाच्या साईटवरती अपडेट होईल हेच पाहणं महत्त्वाचं आहे. किंबहुना मी परत सांगतोय, हा व्हिडिओ बनवेपर्यंत कदाचित ती अपडेट झाली सुद्धा असेल किंवा उद्या संध्याकाळपर्यंत मात्र ती नक्कीच अपडेट केली जाईल. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.